हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आळणी चिकन न शिजवून घेता डायरेक्टच बघा एकाच वाटणापासून चिकन मसाला ग्रेव्ही कशी बनवायची ते. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर इथं बघा, इथं मी मोठ्या आकाराचे 2 कांदे छान बारीक कट करून घेतलेले आहेत आणि त्याचसोबत बघा वाटण करण्यासाठी इथं मी 5-7 लसणाच्या पाकळ्या, थोडा आल्याचा तुकडा, त्यासोबत थोडासा पुदिना, थोडी हिरवी कोथिंबीर, थोडे खडे मसाले घेतलेत आणि त्यासोबत थोडंसं सुक्कं खोबरंसुद्धा घेतलेलं आहे. इथं मी खोबरं भाजून घेत नाही कारण मी घरगुती काळं तिखट वापरते, त्यामुळं तुमच्याकडे जर साठवणीचं काळं तिखट नसेल तर तुम्ही कांदा आणि खोबरं छान भाजून घ्या. तर बघा यामधलं मी तमालपत्र साईडला काढलं आहे आणि बाकीचं जे साहित्य आहे त्यावरती बघा झाकण ठेवून मिक्सरला छान फिरवून घेणार आहे. म्हणजे यामध्ये पाणी न घालता याचं छान असं कोरडंच वाटण बनवून घेणार आहे. बघा तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं याचं मी वाटण बनवलं आहे. अशा पद्धतीचं वाटण तुम्ही आपल्या रेग्युलरच्या ज्या भाज्या आहेत त्या भाज्यामध्ये सुद्धा वापरू शकता. हे वाटण बघा तुम्ही फ्रीजमध्ये आरामात 10 ते 15 दिवस स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. इथं बघू शकता चिकन मसाला ग्रेव्ही बनवायची आहे, त्यासाठी इथं मी अर्धा किलो चिकन आणलेलं आहे. आता पहिल्यांदा तर बघा हे चिकन मी छान असं 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. कधीही चिकन बघा बनवताना काय करायचं, चिकन 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं. तर बघा इथं मी 2 ते 3 पाण्याने चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता इथं मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. आता या कढईमध्ये बघा माझ्याकडे छोटी पळी आहे, त्या पळीने मी 4 ते 5 पळी तेल टाकून घेते. कधीही काय होतं बघा non veg वगैरे बनवताना यामध्ये तेल थोडंसं जास्त लागतं. तर बघा तेल छान गरम झालं की यामध्ये मी कट करून घेतलेला जो कांदा आहे तो कांदा मी यामध्ये घालून घेते. कांदा मी तेलामध्ये छान असा मस्त हलकासा रंग चेंज होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. इथं मी आळणी चिकन शिजवणार नाही, डायरेक्टच चिकनची मसाला ग्रेव्ही बनवणार आहे बघा. आणि इथं मी चिकनला हळद मीठ वगैरे सुद्धा लावून घेतलेलं नाही. तुम्हाला हवं असेल तर चिकन स्वच्छ धुवून घेतल्यानंतर तुम्ही त्यावरती बघा थोडंसं हळद मीठ लावून घेऊ शकता, पण मी डायरेक्टच बनवते त्यामुळे मी लावलेलं नाही. इथं बघू शकता आपला कांदा छान असा फ्राय होत आलेला आहे, मस्त हलकासा रंगसुद्धा चेंज होत आलेला आहे बघा. आता यामध्ये मी आपले जे 2 तमालपत्र आहेत म्हणजे जो 2 तेजपत्त्याची पानं आहेत ती पानं मी यामध्ये घातलेली आहेत. आता आपल्याला याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. इथं बघू शकताय मस्त कांद्याचा रंग चेंज झालेला आहे, हलकासा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता यामध्ये आपण जे सुक्कं वाटण करून घेतलेलं आहे ते वाटण मी यामध्ये घालून घेते आणि ते वाटणसुद्धा बघा आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे जर डाळवे असतील तर तुम्ही हे वाटण बनवताना बघा यामध्ये थोडेसे डाळवेसुद्धा घाला. सध्या माझ्याकडे नव्हते त्यामुळं मी असंच याचं वाटण करून घेतलेलं आहे.
आता हे वाटणसुद्धा मी छान फ्राय करून घेते. त्याचसोबत यामध्ये बघा एक छोटा चमचा आपला जो पोहेचा चमचा असतो त्या पोहेच्या चमच्याने इथं मी 1 चमचा बेसन पीठ घातले, किंवा तुम्ही बेसन पीठाऐवजी 1 चमचा बाजरीचं पीठसुद्धा वापरू शकता. त्यामुळं काय होतं, आपली भाजी छान दाटसर होते आणि आपल्या भाजीला मस्त अशी टेस्ट येते बघा. किंवा तुम्हाला बेसन पीठ किंवा बाजरीचं पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही वाटण करताना यामध्ये थोडेसे डाळवे घाला आणि वाटण करून घ्या, त्याने सुद्धा भाजी खूप सुंदर होते बघा. तुम्ही बघू शकता आपलं जे वाटण आहे बेसन वाटण आणि कांदा, त्याला छान असं तेल सुटायला लागलेलं. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालून घेते. त्यानंतर यामध्ये मी आपलं घरगुती जे साठवणीचं काळं तिखट आहे ते काळं तिखट मी 1 चमचा घातलेला आहे. त्याचसोबत यामध्ये बघा मी 2 ते 3 चमचे कांदा लसूण मसाला घालतीये आणि त्यासोबत यामध्ये मी थोडंसं म्हणजे 1 चमचा लाल तिखट घालते. हे लाल तिखटसुद्धा आपलं घरी बनवलेलं आहे, अजिबात काश्मीरी तिखट वगैरे वापरलेलं नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये 1 चमचा छान भाजीला कलर येण्यासाठी काश्मीरी तिखटसुद्धा वापरू शकता. त्याचसोबत अंदाजे छोट्या चमच्याने 2 चमचा इतके मी चिकन मसाला घातलेला आहे बघा. आता हे सगळे मसाले मी छान असे मिक्स करून घेते आणि हे सगळे मसाले बघा मी याला छान असं तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय पहिल्यांदा तर याला मी छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. त्यानंतर आपलं जे मिक्सरचं भांडं होतं त्या भांड्यामध्ये आपण वाटण केलं होतं त्याच भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलंय आणि ते पाणी बघा या वाटणामध्ये घातलंय. आता याला बघा व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकताय व्यवस्थित मिक्स करून घेतलंय आणि आपलं जे वाटण आहे त्याला छान असं तेल सुटायला लागलेलं आहे बघा, मस्त कलरसुद्धा आलेला आहे. आता यामध्ये मी चिकन टाकून घेते बघा. चिकन घालून याला छान असं एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही बघू शकताय किती मस्त असं दिसायला लागलेलं आहे. इथंच आपली भाजी छान सुंदर दिसायला लागलेली आहे बघा. मस्त चिकन मी व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. त्यानंतर यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेते. इथं तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही थोडंसं तिखट जास्त घातलं तरीही चालेल किंवा तुमच्या आणि नंतर अशा पद्धतीने चिकन बनवलं तरीही चालेल. तर ऑलरेडी आपल्या चॅनलवरती भरपूर चिकनचे व्हिडिओ आहे, तिथं जाऊन तुम्ही एकदा व्हिडिओ नक्की बघा. तर बघू शकताय मी मीठ टाकलंय आणि याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये बघा मी अंदाजे 1 ते 2 ग्लास इतकं पाणी टाकून घेते. तुम्हाला जितकी ग्रेव्ही हवी आहे तुम्ही त्या अंदाजाने यामध्ये पाणी घाला. मी बघा 2 ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आता बघू शकताय आता मी याला बघा एक उकळी येऊ देणार आहे.
तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला छान अशी उकळी यायला सुरू झालेली आहे. आणि मी अर्धाच किलो चिकन आहे त्यामुळे मी कढईत बनवते. तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर तुम्ही कढईत बनवा किंवा एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये बनवलं तरीही चालेल. तुम्ही बघू शकताय मस्त चिकनला साईडनी छान उकळी यायला लागलेली आहे. आता यावरती झाकण ठेवून मी हे चिकन बघा 10 ते 15 मिनिटासाठी छान असं मीडियम गॅसवरती शिजवून घेणार आहे. तर इथं मी 15 ते 20 मिनिटासाठी मीडियम गॅसवरती चिकन शिजवून घेतलं आहे बघा. आता यावरचं मी झाकण काढून दाखवते. तुम्ही बघू शकता यामधलं बऱ्यापैकी पाणी आटत आलेलं आहे आणि परफेक्ट अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. म्हणजे मला जितकी ग्रेव्ही हवी आहे त्या पद्धतीची ग्रेव्ही तयार झालेली आहे. तुम्हाला यापेक्षाही कमी ग्रेव्हीवाला हवं असेल तर तुम्ही अजून 3-4 मिनिटासाठी ठेवा. तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं चिकन दिसायला लागलेलं आहे. आता चिकन शिजलंय का ते बघूया आपण. तुम्ही बघू शकताय चिकनचे 2 भाग व्हायला लागलेत, म्हणजे आपलं चिकन परफेक्ट असं शिजून तयार झालेलं आहे. आता जर तुम्हाला यावरती अजून थोडीशी तरी हवी असेल तर तुम्ही काय करायचं, गॅसची फ्लेम अगदीच मीडियम ठेवायची आणि अजून 1 ते 2 मिनिटासाठी. तुम्ही बघू शकताय आपल्या चिकनला किती छान अशी तर्री आलेली आहे आणि मस्त असं दिसायला लागले. खरं तर हा व्हिडिओ मी संध्याकाळी बनवतेय बघा, त्यामुळे तुम्हाला थोडंसं क्लिअर दिसणार नाही. तर बघा मस्त चिकन शिजून तयार झालेलं आहे. आता यावरती मी कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर घालून घेते. इतकं तयार आहे आपलं मस्त चिकन मसाला ग्रेव्ही. आता हे चिकन मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. बघू शकताय किती मस्त असं चिकन दिसायला लागलेलं आहे आणि अगदी झटपट तयार झालंय, जास्त टाईम वगैरे लागलेला नाही आणि एकाच वाटणापासून झटपट चिकन तयार आहे. तर या चिकनसोबत खाण्यासाठी इथं मी बाहेरून तंदुरी रोटी आणलेली आहे बघा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता किंवा रोटीसोबत किंवा नानसोबत किंवा आपली चपाती आहे त्या चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. खायला खूप सुंदर लागतं. तर तुम्हाला आजची ही चिकन मसाला ग्रेव्हीची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.